हॅलो छत्रपती संभाजीनगर, आपण आज आलतो बुद्ध लेणी बघायला. संपूर्ण व्हिडिओ बघा, मी तुम्हाला दाखवतो पुढं. चला. पहा, आपला मामा शूट करतोय.
Welcome back to another vlog guys. आज हम आए थे बौद्ध लेणी कवर करने अपने संभाजीनगर.
बघा किती वर आहे बुद्ध लेणी. चला वर आहे.
ऊपर जाने तक मैं कैमरा ऑन रखूंगा, ऊपर जाने के बाद मैं आपको कैमरे से सब दिखाने वाला हूँ.
चलो अपन जा रहे हैं गाइस.
ये लेणी बहुत पुरानी है भाई. आज
हे लेणी क्या बहुत पुरानी गाईस.
ये कालखंड है, साथ में ये लेणी का निर्माण हुआ था.
एवढ्या वर ये बाबा. चला आता आपण चढतोय. एवढ्या पायऱ्या आहे बाबा इथं. अर्ध्या अर्ध्या मध्ये आलो आपण तर आपल्याला दम लागलेला आहे. पडेल आहे पायऱ्या इथं. आता तिकीट आहे, पाहू आता तिकीट किती आहे आपण.
जब छोटा था तो आया चलता है.
पाहू शकता तुम्ही, पहा किती वर आलेलो आहे आपण. आपला मामा आता तिकिटाचे पैसे देतोय, तर आपण पुढे जाता येणार नाही आपल्याला. पाहू शकता वातावरण कसं आहे इथं तुम्ही. इथं स्कॅनरवर पैसे मार लागते. लय वर आहे गायची. तिकीट घेतलेलं आहे आपण.
ये चालीस रुपये टिकट पड़ा मतलब यहाँ की सीट भी आ गई.
चला आपण आता चाललो.
और यहाँ पे यहाँ पे जो पर्सन थे ऐसा ज़्यादा रिस्पॉन्स नहीं, तो आते टाइम कैश लेके आए तो फोन पे होता ही
कुकू बी पांगलो होतं आपलं आता.
ऊपर जा रहे हो लेने के बाद दिखाने वाला है
पहा किती वर आहे गाईजे. अरे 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 अरे.
बहुत अच्छा है.
जाऊ दोस्त तर पुरे पाय फुगणार आहे आपले.
एक तो पुढं होईल ना.
चला, तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करा. तोपर्यंत आम्ही जातो आता वर. पा पा ती सुंदर आहे पाय. आम्ही पहिल्यांदा बी आलतो, पण ते कसं पाठीमागून गेलतो आम्ही. हा.
थोडं बसलो होतो आपण, डबल उठलो आता. चला, एवढ्या वर येते, तुम्ही एकदा खरंच येऊन बघू शकता तुम्ही. तू म्हणशील का नाटकं करू लागला तुम्ही, पहा तुम्ही खरंच लय वर आहे. हे पहा, आपण कुठून आलो पहा ना, आपण खालून आलेलो आहे तिथून इथपर्यंत. हा, आपल्याला आपलं फॉलोअर्स भेटला होता आता, त्यासोबत बोललो बोललो आणि आपण आता चाललो होता. किती सुंदर आहे बघा हे गाईज. अरे बाप रे बाप, खरंच मला लय आनंद झाला. मी कधी पाहिलंच नव्हतं, पहिल्यांदा बघतोय मी हे सगळं. मला चांगलं होतं राव ह्यो.
लय भारी पोरगं आहे.
आता आपल्याला ते म्हणले होते तिकीट दाखवा, मग आम्हाला तिकीट बिकीट दाखवलं. आता आम्ही चाललो पुढं.
आप ले
बघू शकता तुम्ही कसं आहे म्हणून इथं. पहा पहा इथं किती सुंदर आहे. इथं दगडात गौतम बुद्धाच्या मूर्ती कोरलेल्या आहे. आणि बघा हे मू- गौतम बुद्धाची मूर्ती पहा. पहा आतमध्ये तर खूप सुंदर आहे. पहा आतमध्ये किती सुंदर आहे. इथं जास्त करून कपल येते. आपल्याला थोडी आता लाज वाटते. पहा आतमधून किती सुंदर आहे. हा बघू शकता तुम्ही गाईस, बघू शकता इतकं सुंदर आहे. बहुत सुंदर आहे गाईस, बहुत सुंदर आहे. मी मध्ये मध्ये हिंदी बी मारतो जरा, काही प्रॉब्लेम नाही तुम्हाला? प्रॉब्लेम जर असेल तर कमेंट करून नक्की सांगा गाईस. इथं पुरा अंधार आहे, अंधार अंधार. गाईस पहा किती सुंदर आहे. अरे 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 अरे. पहा तुम्ही, आपण लेणीमध्ये आलेलो आहे आता. ओके, पाहिलं का? चला आता मित्रांनो, इथं खूप शांत वाटतंय मित्रांनो. पहा इथं आल्यावर कोणता बी प्राणी असू द्या, शांत होऊन जातो. बघा मित्रांनो, काळा कुट्ट अंधार.
हम्म.
इथं आल्यावर माणसाला कळतं मित्रांनो, इतकं शांत वाटतं इथं. बघू शकता तुम्ही मित्रांनो. तुम्ही सबस्क्राईब करून टाका, नक्की फॉलो करा, कमेंट बी करा, शेअर बी करा. आता तुमच्यासाठी आम्ही इथं बौद्ध लेणीला आलेलो आहे. इतकं मेहनत घेतलेलं आहे आम्ही व्हिडिओमध्ये. तुम्ही सबस्क्राईब तर करसानाच मला गॅरंटी आहे.
इथं भंतीजीचं घर आहे वाटतं मध्ये, ते काय आपल्याला माहित नाही नक्की. इथं काय ते माहित नाही, पण इथं पसार ठेवलेला आहे.
गाइस, यहाँ
तुम्ही इथं आल्यावर तुम्हाला जर इतिहास जर पाहायचा असेल पूर्ण, तुम्ही हे क्यू आर वर स्कॅन करायचा आणि पूर्ण इतिहास तुम्हाला दिसून जाईल. गाईज, आपण लेणी क्रमांक दोन वर आलेलो आहे. बघा इथं कसं आहे अभि.
यहाँ पे भी बहुत सारे भगवानों के चित्र बने हुए, ज्यादातर के चित्र बने हुए गाइस.
बघा तुम्ही, ज्यादा ज्यादा इथं गौतम बुद्धाचे स्टॅच्यू आहे.
इसमें आप देख सकते हैं।
बघा
ये बस आपले गौतम
दिसना तुम्हाला ते. बघा
ये जगह.
आपलं छत्रपती संभाजीनगर पा बौद्ध लेणी वरून कसं दिसतं बघू शकता तुम्ही गाईच. आपलं लेणी बघणं झालेलं आहे गाईच. आता आपण खाली जाऊ. इथं वातावरण खूप सुंदर आहे, खूप म्हणजे खूप सुंदर आहे. इथं आपल्या रीला विला शूट करता येणार नाही. सबस्क्राईब करा गाईज प्लीज. अजून एक इथं गुफा आहे गाईज, बघू शकता तुम्ही. आता आम्ही तिथं आलेलो आहे.
हम गुफा के अंदर आ चुके.
इथं एक गौतम बुद्धाची मूर्ती डबल एक. इथं तुम्ही येऊन बघू शकता, मूर्त मूर्ती आहे गौतम बुद्धाच्या. कृपया तुम्ही फिरायला आल्यावर इथं कचरा करू नका. इथं एक डस्टबिन आहे, तिथं टाका, नाही तर आपल्या सोबत घेऊन जा, खाली गेल्यावर टाका. हा बा, ही डस्टबिन आहे गाईज, याच्यात कचरा टाकायचा, इकडे तिकडे फेकायचा नाही. इथं पा छोटी पासून तर लय मोठा मोठ्या मूर्ती आहे गाईज. इथं बघू शकता तुम्ही, इतकं सुंदर वातावरण आहे. बघा किती सुंदर वातावरण आहे गाईज. आपला गाईज आपण आता इथं बुद्ध विहारामध्ये आलेलो आहे. बघू शकता तुम्ही कसं आहे. बघा इथं कसं आहे, पुरं शांत वातावरण आहे.
शांति का आवाज करना है.
बघा किती सुंदर मूर्ती आहे गाईज. आपल्याला काही टेन्शन बिन्शन असलं इथं पुरं शांत होऊन जातं, आपलं पुरं टेन्शन दूर होऊन जातं. बघू शकता गाईज तुम्ही. आता आम्ही वरून खाली आलेलो आहे, लय वर आहे ते. आता आम्ही खाली आलेलो आहे. झटपट व्हिडिओ शूट केला ना आम्ही आणि आलो खाली. चला बाय गाईज, सबस्क्राईब करून घ्या, लाईक बिक करा, बाय.